श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो ना, तेव्हा बघा आपण आपसुकच देवाची पूजा केल्यानंतर आपण प्रदक्षिणा घालतो. तुम्हाला माहीत आहे का ही प्रदक्षिणा का घातली जाते, ही कशा प्रकारे घातली जाते किंवा कोणत्या मंदिरामध्ये गेल्यानंतर, कोणत्या देवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर किती प्रदक्षिणा घातल्या जातात? नॉर्मली सगळ्यांना माहीत आहे 3, 5, 11 अशा विषम संख्यामध्ये प्रदक्षिणा घातल्या जातात. पण आपण जेव्हा शंकराच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण अर्धीच प्रदक्षिणा घालतो आणि मागे फिरतो. काही शंकराच्या मंदिरामध्ये तर डायरेक्ट खांब लावलेले असतात, जेणेकरून लोकांनी पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, ज्या लोकांना माहीत नाहीये त्यांच्याकडनं ही चूक होऊ नये यासाठी. तुम्हाला माहिती आहे अशा काही चुका आहेत ज्या चुका आपण जर केल्या तर त्याचं पाप जे लागतं आपल्याला ते वेगळंच. जसं की एखादा रुद्राक्ष आपण घातला किंवा तुळशीची माळा आपण घातली आणि त्यानंतर समजा आपण मांस खाल्लं, मच्छी खाल्ली किंवा आपण व्यसन काही केलं, दारू खाल्ली, तर त्यानंतर ते जे वेगळं पाप लागतं ना ते वेगळं. म्हणजे एक तर तुम्ही तुळशी धारण केली, त्यात तुम्ही मांस खाल्लं किंवा इतर ह्याच्या मार्गाला गेलायत किंवा दारू वगैरे पिताय आणि त्यातून तुळशीचा जो अपमान होतो त्याचं पाप जे आपल्याला लागतं ते वेगळंच. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम आहेत, तसंच मंदिरामधल्या प्रदक्षिणांसाठी सुद्धा काही नियम आहेत. सगळ्यात पहिलं आपण बघू की मंदिरामध्ये प्रदक्षिणा नेमक्या घातल्या का जातात. इथून सुरुवात करू, कारण मुळात जर आपल्याला माहीत नसेल तर पुढे जाऊन तरी आपल्याला काय फायदा आहे, ते जाणून घेऊन का फायदा आहे की किती प्रदक्षिणा घालायच्या, आपण का प्रदक्षिणा घालतो हेच आपल्याला माहीत नाही तर उपयोग काय आहे. तर प्रदक्षिणा ह्या प्रत्येक देवताच्या वेगवेगळ्या आहेत. जसं महासरस्वती आहे किंवा आपला गणपती आहे, महालक्ष्मी आहे. सरस्वती पूजा आपण शिक्षणासाठी करतो, गणपतीची पूजा आपण करिअर ग्रोथसाठी करतो किंवा महालक्ष्मीची पूजा आपण धनसंपत्ती प्राप्तीसाठी करतो. महादेवाची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपली मनशांती होण्यासाठी, नवग्रह शांतीसाठी करतो. हनुमंताची पूजा केली जाते संरक्षणासाठी. असं प्रत्येक देवाचं स्वतःचं असं वेगळं असं अस्तित्व आहे आणि त्याचं प्रत्येक देवाचं स्वतःचं असं वेगळं स्थान आहे जे आपल्या आयुष्यामध्ये आहे. मग याचा आपण बघू की प्रदक्षिणा जेव्हा आपण मंदिरात, कोणत्याही मंदिरात तुम्ही पकडा, तुम्ही मंदिरात गेला, तुम्ही प्रदक्षिणा घालता, का घालता याचं उत्तर तुम्हाला माहीत आहे का? तर जेव्हा मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते, मूर्तीमध्ये जेव्हा प्राण प्रतिष्ठा केली जाते तेव्हा त्या मूर्तीपासून काही अंतरावर सगळ्या देवी शक्तींचा वास असतो, दैवी गणांचा वास असतो. त्या समजा गणपतीच्या मूर्ती असेल एखाद्या मंदिरामध्ये तर आसपास ते गणांचा वास असतो, कारण त्याचं नावच गणपती ठेवलं आहे, कारण तिथे आजूबाजूला गणच आहेत. तर शिवमंदिरात गेला तर तिथे असे पॉझिटिव्ह एनर्जी साईडला असतात. कुठच्याही अंबा मातेच्या मंदिरात जावा किंवा तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरात जावा, विष्णूंच्या मंदिरात जावा, कोणत्याही मंदिरात जर तुम्ही गेला तर आजूबाजूला काही दैवी शक्ती असतात, त्यांच्या सामर्थ्य, त्यांची आशीर्वाद आपल्याला भेटावा किंवा त्यातल्या एनर्जीजमुळे आपल्यामध्ये जी निगेटिव्ह एनर्जीज आहे ती बाहेर निघावी यासाठी आपण प्रदक्षिणा घालतो.
तर प्रदक्षिणा कशी घालावी, तर नेहमी लक्षात ठेवा, आपण नमस्कार केल्यानंतर आपल्या डाव्या साईडने आणि मूर्तीच्या उजव्या साईडने प्रदक्षिणाला सुरुवात करावी. म्हणजे समजा आपण गणपतीच्या मंदिरमध्ये आहोत तर गणपतीचा उजवा हात त्या हाताकडे आपण टर्न करायचा आहे आणि प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे आणि तेव्हा आपला हात मात्र डाव्या साईडचा असतो. तर जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा मनात एकच गोष्ट ठेवायची आहे की माझ्यामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर पडावी आणि पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये यावी, यासाठी ही प्रदक्षिणा घातली जाते. बेसिकली आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण एकच शक्यतो प्रदक्षिणा घालतो किंवा तीन घालतो प्रदक्षिणा आणि नमस्कार करतो आणि मागे येतो. मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा प्रदक्षिणा जी घातली जाते त्यातून आपली पापे नष्ट होण्यासाठी, आपल्याकडनं जे काही वाईट काम झालं असेल तर ते आपल्या त्याची क्षमा याचना करण्यासाठी आपण मंदिरात जातो किंवा आपल्याला काहीतरी आपला ग्रोथ हवी असेल किंवा मुलांसाठी आपण जातो, त्यांचं काहीतरी चांगलं व्हावं यासाठी आपण जातो, काहीतरी साकडं घातली जातात. तेव्हा आपण जर पॉझिटिव्हसाठी तिथे गेलो असेल, काहीतरी चांगलं हवं आहे म्हणून जर आपण तिथे गेलो असेल तर तिथे पॉझिटिव्ह एनर्जी ऑब्झर्व करण्यासाठी आपण प्रदक्षिणा जाते. आपल्या मनातली भावना आपणच देवाला कळत असते. शिवाय एखादे काहीतरी वाईट कर्म झालं असेल, कोणासाठी आपण शिवीगाळ केली असेल, कोणाला काहीतरी वाईट बोललं असेल आणि त्यातून आपल्याला मन कुठेतरी हे होतंय की नाही माझ्याकडनं चूक झाली आहे, मला माफी भेटली पाहिजे किंवा जे काही मनामध्ये आहे त्यासाठी जेव्हा आपले चूक कबूल करण्यासाठी जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो आणि प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपल्यातली नकारात्मकता बाहेर पडावी, निगेटिव्ह सगळी निघून जावी आणि पॉझिटिव्ह एनर्जी सगळी आपल्याकडे यावी, तर ही एकच आपल्या मनामध्ये इच्छा असते. तर सर्वप्रथम आपण बघू, समजा आपण गणपतीच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा गणपतीच्या मंदिरामध्ये 3 किंवा 5 प्रदक्षिणा घातले जातात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आपण जेव्हा गणपतीच्या मंदिरात जातो तेव्हा आपण 11 प्रदक्षिणा, 21 प्रदक्षिणा, 108 प्रदक्षिणा मारत असतो. तर असं न करता गणपतीच्या मंदिरामध्ये फक्त एकच प्रदक्षिणा मारायची असते, ती सुद्धा प्रदक्षिणा ही फक्त अडी अडचणी किंवा अडथळे आपल्या कामामध्ये येत असतील तर ते अडथळे दूर होण्यासाठी म्हणून ती प्रदक्षिणा घातली जाते. आपण काय करतो, गणपतीला आपण 11 मोदकांचा नैवेद्य दाखवतो, 21 मोदकांचा नैवेद्य दाखवतो, मग आपण तशा प्रदक्षिणा घालतो. पण ते ॲक्च्युली शास्त्रामध्ये चुकीचं आहे. शास्त्र असं सांगतं की गणपतीच्या मंदिरामध्ये फक्त एकच प्रदक्षिणा आणि त्याचं कारण सुद्धा फक्त एवढंच की माझ्या कामामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी म्हणून ती एकच प्रदक्षिणा घातली जाते. गणपतीची परिक्रमा करताना अडथळे दूर करण्यासाठी फक्त एकच परिक्रमा घातली जाते. तर शिवलिंगाच्या मंदिरामध्ये किंवा शंकराच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे फक्त अर्धीच परिक्रमा घालून ती पूर्ण केली जाते. समजा आपण देवीच्या मंदिरामध्ये गेलो तर कोणतीही देवी असू दे, तुम्ही काली माता असू दे, लक्ष्मी माता असू दे, अंबाबाई असू दे, दुर्गा असू दे, कोणत्याही मंदिरामध्ये गेलात तर 3च प्रदक्षिणा देवीच्या मंदिरात घालायच्या असतात. आणि त्यासुद्धा अशा की आपल्या संरक्षणासाठी, समृद्धीसाठी, ऐश्वर्यप्राप्तीसाठी या प्रदक्षिणा घातल्या असतात. आणि शास्त्रामध्ये देवीच्या मंदिरात फक्त 3च प्रदक्षिणा घालाव्या असं शास्त्रामध्ये लिहून ठेवलं आहे. विष्णूच्या मंदिरामध्ये 4 प्रदक्षिणा यासाठी घातल्या जातात. धर्म, कर्म, मोक्ष आणि काम या 4 सत्पुरुषांच्या नावाखाली ती प्रदक्षिणा घातली जाते. फक्त विष्णूंच्या मंदिरामध्ये 4 प्रदक्षिणा घालायची पद्धत आहे. आपण बघा मगाशी व्हिडिओ स्टार्टिंगलाच मी सांगितलं होतं, मंदिरामध्ये आपण 3 किंवा 5 किंवा 7 अशा विषम शंकामध्ये आपण प्रदक्षिणा घालतो, पण विष्णूच्या मंदिरामध्ये 4 प्रदक्षिणा घातल्या जातात. आता तुळशी वृंदावनाच्या ज्या फेऱ्या आपण घालतो त्या 3 किंवा 7 घातल्या जातात. आपण बेसिकली 5 पण घातले जातात बऱ्याच पैका, म्हणजे गावाकडे तुम्ही जर गेलात गाव साईडला तर तिथे महिला ज्या आहेत 1 प्रदक्षिणा घालतात, कोण 5 प्रदक्षिणा घालतात, पण शास्त्रामध्ये एकतर तुम्ही 3 प्रदक्षिणा घालू शकता किंवा 7 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. तर तुळशी वृंदावनासमोर प्रदक्षिणा ज्या घातल्या जातात त्या सुख समृद्धीसाठी घातल्या जातात. समजा तुम्ही तुमच्या घरात जर तुळस असेल आणि ती वारंवार सुकत असेल ना, तर तुम्ही समजून जा घरात काहीतरी निगेटिव्ह एनर्जीज आहेत किंवा काहीतरी वाईट आता पुढे घडणार आहे म्हणून ती तुळस सुकली जाते. तर कधी कधी असं होतं की आपल्या दारातली जी तुळस खूप चांगली बहरलेली असते, म्हणजे तिथे साक्षात लक्ष्मीचा तिथे वास आहे, सुखसमृद्धी आहे, ऐश्वर्य त्या घरात नांदते आहे, सगळ्यात म्हणजे शांती आणि समाधान आहे. ज्या घरात शांती असते, समाधान असतं, त्या घरातली तुळस नेहमी तुम्हाला फुललेली भेटेल. आणि ज्या घरामध्ये शांती समाधान नाहीच आहे, म्हणजे लांब लांब नाहीच, नेहमी कटकट चालू आहे, भांडणं चालू आहेत, एकामेकाला दोष देतोय आपण, एकामेकाची कशा चुका होत आहेत त्या काढत आहेत, तर अशा घरामध्ये शक्यतो तुळस जगत नाही. 2-3 महिन्यामध्ये ती परत हे होऊन जाते. पण तुम्हाला माहीत आहे की जी तुळस वाळलेली असते ना, त्या तुळशीची वाळलेली असते ती फेकू नका. ती तुळस तिथे जे काही खोड आहे ते काढून घ्या तुम्ही आणि त्या फांद्या छोट्या छोट्या तुकड्या करून जेव्हा आपण घरात धूप दाखवतो त्या धुपात टाका. घरात जर काही निगेटिव्हिटी असेल किंवा घरात वातावरण वाईट असेल तर ते सगळं क्लीन होऊन जातं. ती खूप चांगली रेमेडी आहे. जाता जाता एका मिनिटात <laughs> खूप चांगली रेमेडी आहे, ती एकदा करून बघा, कशी वाटते कमेंटमध्ये नक्की पण सांगा. कारण ही रेमेडी बऱ्याच लोकांच्या घरात केली जाते, आम्ही सुद्धा करतो. असं नाही की आमच्या घरातली तुळस सुकत नाही. उन्हात तर इथे फ्लॅट सिस्टीममध्ये ऊन येत नाही. कधी कधी काय होतं, आपल्या विंडोमध्ये जे झाडांना जे सूर्यकिरण पाहिजे असतात ना तेवढी मिळत नाहीत, त्याच्यामुळे तुळस सुकली जाते. मग जेव्हा मे महिना, एप्रिल मे महिन्यात तर तुळस कधीच आमच्या इथे राहत नाही, कारण एप्रिल मे महिन्यात पाणी आम्हाला 2-4 दिवसातून एकदा पाणी येतं बिल्डिंगमध्ये. आणि मेन म्हणजे असं असतं की हीट एवढी असते, खाली स्लॅब आहे, त्याच्यावर आपण तुळशीचं रोप ठेवतोय आणि त्याला पाहिजे तसं पूरक तत्व सूर्यकिरणांचं हवं तसं भेटत नाहीत, उन्हामध्ये सुकून कोरडून जातात. मग तेव्हा जी सुकलेली तुळस असते ती तुळस आम्ही ठेवतो, टाकून देत नाही, त्या जागी दुसरी लावतो आणि ते जे काही फांद्या आहेत किंवा जे काही खोड आहे ते सगळं व्यवस्थित साफ करून घेतो आणि आम्ही जो घरामध्ये धूप दाखवतो त्या धुपात त्याचा वापर करतो. अशाने घरातही काही निगेटिव्हिटी असेल किंवा काय वाईट असेल तर निघून जातं असं मानतात, असं शास्त्रातही सांगितलेलं आहे. शिवाय तुळशीचं जर चंदन, तुळशीची काठी आहे ना, ती जर तुमच्याकडे जर चंदन हे करतात ते असेल आणि त्याच्यावर समजा तुम्ही उघडलं ना असं असं करून चंदनची काठी आणि तो टिक्का जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा श्रीकृष्णाची बालमूर्ती असते प्रत्येकाच्या घरात, मग ती असेल, त्याला जर तुम्ही लावला तर खूपच चांगले रिझल्ट त्याचे मिळतात. हनुमानाचं मंदिर, जर तुम्ही हनुमंताच्या मंदिरामध्ये जाल तर 17 ते 11 परिक्रमा घातल्या जातात संरक्षणासाठी, भीती नष्ट होण्यासाठी किंवा भूतप्रेत बाधा आपल्याला होऊ नये यासाठी हनुमंताच्या मंदिरात जातो आपण आणि प्रदक्षिणा घालतो तेव्हा 7 आणि 11 प्रदक्षिणा घालाव्यात. असं म्हटलं जातं की हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओम हम हनुमते नमः यासारखे जप आपण जेव्हा करतो, असं करण्यापेक्षा तुम्ही हनुमंतासमोर जय श्रीराम हनुमानजी म्हणालात तर तुम्हाला त्याचं उत्तर लवकर मिळेल. ओम हम हनुमते म्हणताय, देवाचं तुम्ही नामस्मरण करताय, खूप चांगली गोष्ट आहे. पण तुम्हाला जर हनुमंताशी कॉन्व्हर्सेशन करायचं आहे, त्यांचं संभाषण करायचं आहे, त्यांच्याकडून तुमच्या प्रश्नाला उत्तर हवं असेल तर जय श्रीराम नक्की म्हणा हनुमंताच्या मंदिरात जाऊन. तुम्ही जय श्रीराम बोलल्यानंतर हनुमानजी होणारच नाही की तुम्हाला प्रत्युत्तर म्हणून जय श्रीराम बोलणार नाही, ते तुमच्याशी कॉन्व्हर्सेशन करतील आणि तुमचं म्हणणंसुद्धा ऐकून घेतील असं म्हणायचं आहे. आपण आता समजा मंदिरात गेलो तर जय श्रीराम म्हणायचं आहे, ऑब्वियसली हनुमान जी आपल्याला जय श्रीराम म्हणतील, त्यानंतर आपण आपलं म्हणणं जे काही आपलं दुःख असेल, आपल्याला का हवं असेल, आपलं संरक्षण हवं असेल काहीतरी, की आपल्या कुटुंबाचं संरक्षण करा आणि प्लीज ही गोष्ट तुम्ही श्रीरामापर्यंत पोहोचवा आणि माझ्या कुटुंबाच्या संरक्षणाची जबाबदारी मात्र रामांकडे असू दे. ही प्रार्थना तुम्ही तिथे करून निघा. रामांसाठी केलेली कोणतीही गोष्ट हनुमंताची नाकारणार नाहीत आणि हनुमानजी तुम्हाला आयुष्यभर तुमची साथ देतील आणि संरक्षण देतील. बघा, मगाशी मी म्हटलं होतं बऱ्याच वेळा मंदिरामध्ये 108 प्रदक्षिणा घातल्या जातात, तर कुठच्याच मंदिरामध्ये 108 प्रदक्षिणा घातल्या जात नाहीत. तुम्हाला जर माहीत असेल तर पिंपळाचं झाड जर आजूबाजूला असेल तुमच्या तर ते बघितलं असेल, पहाटे लवकर 6च्या आसपास काही लोक साखर वगैरे टाकतात आणि प्रदक्षिणा घालतात. तर पिंपळाच्या झाडाभोवतीची जी प्रदक्षिणा आहे ती प्रदक्षिणा पित्र आपले जे आहेत त्यांच्या सुखासाठी किंवा पितृदोष असेल आपल्याला तो कमी होण्यासाठी, पितरांना मुक्ती मिळवण्यासाठी केला जाते. तिथे ज्या प्रदक्षिणा घातल्या, एकतर आपल्याला वेळ नसेल तर 7 प्रदक्षिणा, पण शक्यतो वेळ असेल तुम्हाला तर 108 प्रदक्षिणा घालून तुम्हाला जर पितृदोष असेल पत्रिकेमध्ये तर तो दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आपलं पुण्यवृद्धीचं जे काम आहे, आपण काय करतो, कुठेतरी भंडारा लावतो किंवा एखादी पूजा असेल तर दानधर्म करतो, काहीतरी जेवणाचा दानधर्म, खाण्यापिण्याचा जो दानधर्म केला जातो, ते त्या दानधर्माचं जर तुम्हाला फळ हवं असेल तर पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घाला. असं केल्याने तुम्हाला पुण्यवृद्धीसाठी जसं धनवृद्धी केली जाते, आपण धनवृद्धीसाठी अनेक काही काही उपाय करत असतो महालक्ष्मीचे वगैरे, तर पुण्यवृद्धीचा जर काही उपाय करायचा असेल तर पिंपळ झाडाला 108 फेऱ्या मारल्याने पुण्यवृद्धी होते असे म्हटले जाते. त्यानंतर आपण जेव्हा वटवृक्षाची पूजा करतो, 14 जानेवारीला जेव्हा वटपौर्णिमा असते, आपण वटवृक्षाची जेव्हा पूजा करतो तेव्हा बहुतेक वेळा 7 फेऱ्या मारल्या जातात, काही ठिकाणी 5 फेऱ्या मारल्या जातात विषम संख्यामध्ये, त्या मान्य असतात. पण आपल्याला सौभाग्य प्राप्त व्हावं, आपल्या नवऱ्याचं यश प्रगती व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर 108 प्रदक्षिणा वडाच्या झाडाला मारण्याची सुद्धा प्रथा आहे. बऱ्याच महिला 7 वेळा प्रदक्षिणा घालून आपण तो दोरा बांधतो वगैरे, ते सगळं झाल्यानंतर स्वतःच्या अशा वेगळ्या 108 प्रदक्षिणा घालतात, जेणेकरून नवऱ्याची वृद्धी व्हावी किंवा त्याचं बिझनेस असेल तर त्यात त्याला प्रॉफिट मिळावं, नोकरीमध्ये यश मिळावं, प्रगती व्हावी, यासाठी त्या फेऱ्या मारल्या जातात. आता कुठच्याही मंदिरात असू दे, वडाच्या झाडावर असू दे किंवा पिंपळावर असू दे, कोणत्याही झाडाच्या जेव्हा तुम्ही फेऱ्या मारताय किंवा मंदिरात फेऱ्या मारत असताना एक गोष्ट करायची, फेऱ्या मारत असताना कोणाशी बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, फेऱ्या मारत असताना मागे वळून बघायचं नाही. आणि तिसरी गोष्ट मध्ये फेरी मारत असताना थांबायचं नाही कुठे. जर ह्या 3 चुका जर तुम्ही केल्या तर त्या फेरीचं जे काही पुण्य असेल, जे ज्या मनातल्या इच्छेनं तुम्ही फेरी मारताय ती इच्छापूर्ती कधीच होत नाही. मग तिथे विघ्न आलं असं समजून ती फेरी ग्राह्य धरली जात नाही. म्हणून कुठच्याही मंदिरात फेऱ्या मारत असताना, पिंपळा झाडावर फेऱ्या मारत असताना, वटवृक्षाची आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करतो तेव्हा फेऱ्या मारत असताना थांबायचं नाही, आपल्याला कंटिन्यू चालू की. म्हणून बघा टीव्ही सिरियलमध्ये दाखवतात बघा, खाली काचा आल्या आहेत, काचावर पाय ठेवते, रक्त येते तरी ती फेऱ्या मारते. मग ते त्याचंही काहीतरी लॉजिक असतं, प्रत्येक गोष्टीचं त्या लोकांना माहीत असतं. तर आपल्याला कोणतरी आवाज दिला अजिबात नाही मागे वळून बघायचं, माझी फेरी पूर्ण होते नंतर मी मागे वळून बघते, मस्त गप्पा मारते, मैत्रीण आली आहे, मैत्रिणीशी गप्पा, दोघंही एकदम आम्ही चाललोय, फेऱ्या मारतोय वटवृक्षाला, ठीक आहे मैत्रीण आहे, ठीक आहे, आपण फेऱ्या आधी पूर्ण करूया, पूर्ण झाल्यानंतर आपण मस्त बसूया आणि गप्पा मारूया. तर असं सगळं प्रकार जर तुम्ही केला आणि बोलला किंवा मागे वळून पाहिलं तर ती फेरी ग्राह्य धरली जात नाही. म्हणून लक्षात ठेवा की प्रदक्षिणा घालत असताना बोलायचं नाहीये, मागे वळून बघायचं नाही, थांबायचं नाही. या 3 गोष्टी न करता जसं मगाशी स्टार्टिंगला सांगितलं होतं की मूर्तीच्या उजव्या साईडने प्रदक्षिणा सुरुवात करावी, आपल्या डाव्या साईडने. तर प्रदक्षिणा हात जोडावे, मन शांत ठेवावं, वाईट विचार यायला द्यायचे नाही. समजा येत आहेत तरी कॉन्सन्ट्रेशन भगवानाकडे करावं. जे भक्त ज्या मंदिरात तुम्ही आहे त्या देवाची आराधना करा आणि त्यांचा एखादा मंत्र येत असेल तर तो मंत्र बोलत तुम्ही प्रदक्षिणा पूर्ण करा. नक्कीच तुमची जी काय मनाची इच्छा आहे ती पूर्ण होईल, हीच स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.